नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. स्वामी कृपेने आपला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, उद्या म्हणजेच तारीख पंचवीस सहा चोवीस रोजी आहे अंगारकी चतुर्थी. तर प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी असतात, एक विनायकी चतुर्थी आणि एक संकष्टी चतुर्थी. म्हणजे कृष्ण पक्षात जी येते ती संकष्टी आणि शुक्ल पक्षात जी येते ती विनायकी. अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे पौर्णिमेनंतर जी चतुर्थी येते तिला आपण संकष्टी चतुर्थी म्हणतो आणि अमावस्येनंतर जी चतुर्थी येते तिला आपण विनायकी चतुर्थी म्हणतो. पण ही चतुर्थी संकष्टी चतुर्थी जर मंगळवारी येत असेल तर त्याला आपण अंगारकी चतुर्थी म्हणतो. अंगारकी चतुर्थी जी आहे ती सहा महिन्यातून एकदा येते, म्हणजेच पूर्ण वर्षामध्ये फक्त दोन वेळेस ही चतुर्थी येत असते. तर ज्यांना नव्याने चतुर्थीचा उपवास करायचा असेल त्यांनी अंगारकी चतुर्थीपासून उपवास करायला सुरुवात करावी, अथवा जर तुमचा उपवास काही कारणास्तव मोडला असला यापूर्वी तर तुम्ही अंगारकीपासून नव्याने उपवास करायला सुरुवात करायची असते. ज्येष्ठ महिन्यात येणारी ही अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी. तर जी व्यक्ती मनापासून आणि श्रद्धेने अंगारक चतुर्थी करते आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा करते त्या व्यक्तीच्या जीवनातील संकट आणि अनिष्ट हे गणपती बाप्पाच्या कृपेमुळे नक्कीच दूर होतात. तसेच जी व्यक्ती अंगारक चतुर्थीचे व्रत करते त्याच्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. ज्या व्यक्तींना दर महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे शक्य नसेल त्यांनी फक्त अंगारक चतुर्थी जरी केली तरी त्यांना एकवीस चतुर्थी केल्याचं पुण्य मिळते. गणेश पुराणात दिल्यानुसार भारद्वाज नावाच्या ऋषीला एक अंगारक नावाचा मुलगा होता. त्याने सहस्त्र वर्ष तपश्चर्या करून गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतले. गणपती बाप्पा त्याला ज्या दिवशी प्रसन्न झाले तो होता चतुर्थीचा दिवस आणि अंगारक म्हणजेच मंगळ ग्रह. तर गणपती बाप्पाने त्याला वर दिला की तुझे हे अंगारक नाव लोक स्मरणात ठेवतील. जो व्यक्ती हे अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत करेल गणपती बाप्पा त्याच्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या संकटांचं निवारण करतील. तसेच गणपती बाप्पाने अंगारकला म्हणजेच मंगळाला असा वर दिला की तुझ्या नावाने असलेली ही चतुर्थी लोकांचे कल्याण करेल. त्यानंतर मंगळाने गणपती बाप्पांचे मंदिर बांधून तेथे गणपती बाप्पांची स्थापना केली. त्यामुळं तेव्हापासून गणपती बाप्पाला मंगलमूर्तीसुद्धा म्हणले जाऊ लागले. तर आता आपण अंगारक संकष्टी चतुर्थीची कथा पाहिली. आता आपण पाहूयात की अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा कशी करायची आहे. तर ही संकष्टी चतुर्थीची पूजा तुम्ही सकाळी करू शकता अथवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. त्यासाठी आपल्याला सकाळी स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या नित्य देवपूजा करायची आहे. सुरुवातीला दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे. कोणतीही पूजा करायच्या सुरुवातीला आपल्याला दीप लावून घ्यायचा असतो. त्यानंतर आपल्याला ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे आणि तिला जलाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः हा मंत्र जप करायचा आहे. तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता किंवा त्यापेक्षा जास्त वेळेसही करू शकता किंवा तुम्ही अथर्व शीर्षसुद्धा म्हणू शकता अभिषेक करताना.
जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची पितळी मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेतली तरी चालेल आणि सुपारीवर तुम्ही अभिषेक करा. पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला एका चौरंगावर किंवा पाटावर आपल्याला स्थापन करायचं आहे. चौरंग किंवा पाटावर आपल्याला स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला एक छोटेसे तांदूळाचे रास काढायचे आहे आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला अष्टगंध किंवा चंदन लावायचं आहे. गणपती बाप्पांना लाल फूल व्हायचं आहे. लाल फुलांमध्ये तुम्ही जास्वंदाचं किंवा गुलाबाचं फूल देखील गणपती बाप्पांना वाहू शकता. त्यानंतर आपल्याला दुर्वासुद्धा गणपती बाप्पांना व्हायचे आहेत. गणपती बाप्पांना आपल्याला धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना मोदकांचा किंवा पेढ्याचा किंवा मोतीचूर लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करून घ्यायची आहे. घरामध्ये जे आपण जेवणासाठी जे पदार्थ बनवले आहेत त्याच्या देखील आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला रात्री चंद्राचे देखील पूजन करायचे आहे. चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्याची विधिवत पूजा करून आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर तर अशा पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांचे जे संकष्ट चतुर्थीचे व्रत आहे, अंगारक संकष्टी चतुर्थीचे, ते केले तर गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यातील सगळे संकटांचे निवारण करेल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. तर ज्यांना नव्याने उपवास करायचा आहे त्यांनी उद्या नक्की उपवास करा आणि संकष्ट चतुर्थीचे व्रत करा आणि विधिवत पूजा करा. तुमच्या आयुष्यामध्ये गणपती बाप्पाच्या कृपेने नक्कीच सुखसमृद्धी, आनंद आणि चांगले आरोग्य येईल यात संशय नाही. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.